जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर पहा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस भरतीचा क्रेज पाहता काहीच कमी होत नाहीये. आपण मागच्या वेळेस बघितलं 17,000 पदांसाठी 17 लाख फॉर्म आले होते आणि याच्यामध्ये फक्त 12वी पास झालेले नाही तर ग्रॅज्युएट झालेले, वकील झालेले, डॉक्टर झालेले, सर्व प्रकारचे इंजिनियर सुद्धा या पोलीस भरतीमध्ये उतरत असतात आणि त्यामुळेच स्पर्धा ही वाढलेली आहे. अशातच आत्ता नुकतीच 17,000 पदांची पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट होत नाही तोपर्यंत नवीन भरती प्रक्रियेची हालचाली सुरू झालेली आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच लावायची आहे, ज्याला कमी दिवसामध्ये तयारी फुल करून घ्यायची आहे, त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि लवकरात लवकर पोलीस भरतीची बॅच जॉईन करून घ्या, कारण येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही भरती झालेच पाहिजे. पोलीस भरतीची काल तुम्ही सर्वांनी न्यूजमध्ये बातमी पाहिली असेल की पोलीस भरतीची जाहिरात ही आता आचारसंहितेपूर्वी घेण्याचं नियोजन चालू आहे. म्हणजे तुम्हाला अनेक प्रश्न पडले असतील, याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा प्रश्न आपण घेणार आहोत ते म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात किती पदांसाठी होऊ शकते. बघा, सुरुवात ज्यावेळेस झाली त्यावेळेस पोलीस भरतीचं 7,500 पदांसाठी सुरुवात झाली होती की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एका स्टेटमेंटमध्ये म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती ही 7,500 पदांसाठी आपण काढणार आहोत. त्याच्यानंतर या पदांमध्ये आणखी वाढ करण्यात आली आणि याच्यामध्ये जवळपास 9,000 पदांसाठी आता पोलीस भरती होणार आहे असंही एक स्टेटमेंट आलं होतं. कालांतराने आणखी याच्यामध्ये बदल झाला. कालची न्यूजमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आचारसंहितेपूर्वी पोलीस भरतीची जाहिरात येणं अपेक्षित आहे आणि यामध्ये आणखी 3,000 पदे वाढून म्हणजे एकंदरीत 12,000 पदांसाठी पोलीस भरती घ्यायचं नियोजित आहे. आता मित्रांनो, जी आता 17,000 पदांची पोलीस भरती झाली यामध्ये सुरुवात सुद्धा 7,500 पासून झाली होती आणि 17,000 पर्यंत पोहोचली होती. या ठिकाणी सुद्धा जवळपास 14,500 पदांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणजे जे आकडे तुम्हाला मी सांगतोय या आकड्यांमधून एक तरी आकडा फिक्स असणार आहे. 7.5, 9, 12, आता 12 किंवा 14,500 पद, एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती कधीच झालेली नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये. कारण मागच्या वर्षी सुद्धा भरती झाली 17,000 पदांसाठी, त्याच्या अगोदरच्या भरतीमध्ये झाली 18,000 पदांसाठी. एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती कधीच होत नाही, पण तुमचं नशीब चांगलं म्हणावं की भरती एवढ्या मोठ्या पदांसाठी निघत आहे आणि जे मुलं एक एक दोन दोन मार्कांसाठी राहिले गेलेले आहेत त्यांच्यासाठी एक जबरदस्त चान्स मिळालेला आहे. आणि जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल ना मित्रांनो, आपल्या अकॅडमीमध्ये तुम्ही येऊ शकता, तयारी करू शकता. तर बघा, आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता, भरतीची तारीख फिक्स झाली का? अनेक विद्यार्थी असंच बोलत होते की सर भरतीची तारीख फिक्स झाली आहे का, आम्ही याच दिवशी भरती होणार का, ही डेट फिक्स झाली आहे का, किंवा डेट कोणती फिक्स आहे. बघा, जोपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होत नाही, ते पण ऑफिशियल, तोपर्यंत जाहिरातीची फिक्स तारीख तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही. याच्यामध्ये वारंवार वारंवार बदल होत असतात. आम्ही तुम्हाला एवढंच सांगू शकतो की जाहिरात येणार आहे फिक्स आहे, पण आता एक आपल्याला कळालं की जी जाहिरात आहे ती आचारसंहितापूर्वी येणार आहे. ओके, महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता पूर्वी जाहिरात येणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे विधानसभेची निवडणुका होणार आहे आणि या विधानसभेच्या निवडणुका अगोदर तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा पाहायला मिळणार आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वीच पोलीस भरतीची जाहिरात होऊन जाईल, लक्षात घ्या, जाहिरात येऊन जाईल. आणि अजून जरी तुम्ही तयारीला लागला नसाल ना तर उठा, तयारीला लागा. मुलं तयारीला लागलेले आहेत. कॉम्पिटिशन जेवढा आहे तेवढाच आहे, किती पदांसाठी जागा निघाली तर महाराष्ट्रामध्ये लाखभर जरी पोलीस भरती झाले ना किंवा पोलीस भरती भरले गेले ना तरी पण स्पर्धा ही तेवढीच राहणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढचा मुद्दा होता महत्वाने, साधारणतः मैदानी चाचणी कधी होऊ शकते. बघा, तुम्हाला मी सांगितलं जाहिरात येणार, हरकत नाही, जाहिरात येणार, ओके, जाहिरात येणार आणि या जाहिरातीमध्ये आचारसंहितापूर्वी जाहिरात येणार, परंतु जे मैदानी चाचणी आहे ते साधारणतः निवडणुका झाल्यानंतर होऊ शकतात. लक्षात घ्या, निवडणुका पार झाल्यानंतर तुमची ही जी काही पदं आहेत, साधारणतः जे काही पदं भरली जाणार आहेत पोलिसांचं, ती पोलिसांचं पद, त्याची मैदानी चाचणी, त्यांची लेखी परीक्षा ही निवडणुका पार पडल्यानंतर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ही मुद्दा तुमचा लक्षात आला असेल. आता पुढचा मुद्दा होता पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय आहे. बघा मित्रांनो, मी जवळपास या क्षेत्रामध्ये 10 वर्षापासून काम करतोय आणि अनेक विद्यार्थ्यांचं माझ्यामुळे फायदा झालेले आहे. पोलीस दलामध्ये ते सध्या कार्यरत सुद्धा आहेत.
आणि अशाच काही नवनवीन प्रोग्राम आपण राबवत असतो. असे भरपूर विद्यार्थी असतात जे खेडेगावामधून मुंबईमध्ये येऊन तयारी करू शकत नाही किंवा एखाद्या मोठी अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन तयारी करू शकत नाही, पैशांचा अभावी. अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त प्रति महिना 250 रुपये प्रमाणे आपण ऑनलाईन पद्धतीने लेक्चर चालू केलेलं आहे. याचा फायदा हजारो मुलं घेत आहेत, तुम्ही सुद्धा घेऊ शकतात. आणि दररोजचं लाईव्ह लेक्चर असतं. लाईव्ह लेक्चर मिस झाला तर तुम्हाला परत रेकॉर्डिंग बॅच कधी पण पाहता येते. त्याचबरोबर संध्याकाळी दररोज 7 ते 9च्या दरम्यान आपलं फ्री सेक्शन असतं. या फ्री सेक्शनमध्ये तुम्हाला अनेक विषयांचे लेक्चर पाहायला भेटतील, ते पण फ्रीमध्ये आणि दररोजचं दररोज लेक्चर असतं. शिवाय विद्यार्थ्यांसाठी आपण 100 गुणांचा टेस्ट सुद्धा फ्रीमध्ये देत असतो, जेणेकरून जे विद्यार्थ्यांनी अफोर्ड करू शकत नाही असे विद्यार्थी सुद्धा पोलीस भरतीची तयारी करू शकतात, अगदी गावाला राहून सुद्धा तयारी करू शकतात. 100 मार्काची टेस्ट, हजारो प्रश्न इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आम्ही देत असतो, जेणेकरून या पोलीस भरतीला त्यांना फायदा व्हायला पाहिजे. यूट्यूबच्या माध्यमातून अनेक प्रोग्राम्स अनेक आपण राबवत असतो की जेणेकरून विद्यार्थ्यांना फायदा झाला पाहिजे. आणि जर तुम्हाला तो फायदा करून घ्यायचा असेल ना मित्रांनो, तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.